गतीरोधक. तिन्ही रोड फार ऍक्सिडेंट होतील.
मागणी
हा?
हे डायव्हर्शन बरोबर नाही केलं हो, चढायला लोकांना त्रास होतो ना.
माणसं पण रोड क्रॉस करतात ना
हा,
ते लोक ना
मग कुठून ठेवला तुम्ही डायव्हर्शन कुठून?
ते डांबरचे नाही मारणार.
हा, काय रे सुदेश, हा सांगतो तिकडनं ठेवलाय सांगतो डायव्हर्शन.
कुठे भाऊ आहे?
पावडे दादांचा घर आहे तिकडे, एक अर्धा पाईप लावलाय आणि बोर्ड लावलाय बघा.
तर अर्धा रस्ता खुलाच आहे, कसं काय समजायचं?
पण रात्री रात्री त्या एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, तिकडे कसं काय जाणार?
तो रस्ता यासाठी खुला ठेवला, हा पारा आहे ना, त्याच्यामध्ये डंपर बिंपर येतात, लोकांना उगाच त्रास नको या गोष्टीसाठी ठेवला होता.
नाही, पण तो तुम्ही हो.
आता ही घटना होईल असं कसं माहिती साहेब आम्हाला?
तोच तुम्ही पाईप कुठे आणा बोलता, त्या समाज घरात आणा बोलता ना.
आणि मग तिकडे आपल्याला साठी आपण जागा दिली, बोर्ड लावला, तर तिकडे आपण बाण दाखवला, तिकडे रस्ताच नाही आणि लोक येऊन प्रश्न विचार. काल तर माझ्याबरोबर निहाचा एक माणूस येऊन माझ्याशी भांडून करून गेला, बोलतो आम्हाला त्या रस्त्याने आम्ही जाऊ का म्हणे? आम्हाला माती लागते म्हणे.
तिथे पण फार धूळ उडते. बाईक
माझं ना तुमचं पण हे झालं होतं.
तुम्ही पाणी बिनी मारायला पाहिजे ना.
पर्यायच नाही.
नाही, नाही, माझं म्हणणं काय आहे का तुम्ही मोरे खोता, बरोबर आहे, मग पाच सहा मोरे एकदाच खोदा आणि चांगलं डायव्हर्शन द्या ना. आता इथेच बघा, ऐका, तुम्ही जिथं फोर व्हीलर उतरवा आणि चढवा, एकच मिनिटला आमचं नको उदाहरण.
एक मिनिट माझं ऐकून घ्या पाटील साहेब, जरा शांततेत. फोर व्हीलर साठी नाही ना रस्ता.
मग फोर व्हीलर कुठून जायचं? फोर व्हीलर कुठून जाते?
अलाइनमेंट नाही साहेब.
कुठं आला मेंढा नेऊन दाखवा, तिकडून नेऊन दाखवा त्याला, आम्ही पाच जण तुमच्या गाडीत बसतो, त्या रोडने गाडी घ्या.
रात्री-
तुम्ही आले ना, पण आता आमच्या प्रत्यक्षात चला ना.
हो, तुम्ही रस्ता केलाय. तुम्ही रस्ता एक मिनिट.
मी हा केलेला नाहीये.
ऐका, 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 तुम्ही हा रस्ता जो केला आता तो व्यवस्थित करा, आता पण गाडी जाईल ना तिथे.
हा, स्लोप मारा ना.
भरावा.
आमची विनंती आहे, तुम्ही आता आज काम बंद ठेवा, कार्यकारी अभियंत्याला येऊ द्या इकडे आणि कॉन्ट्रॅक्टर कल्पेश भाऊला बोलवा, मेन मालक जो आहे, ज्याने काम घेतलं, शिवशाहीचा ऑनर जो आहे तो आला पाहिजे.
आणि मेन कॉन्ट्रॅक्टर पण येऊ द्या. मग तुम्हाला दोष नको. थोडा तिकडे साईडला.
आपण जनतेशी चर्चा करू, त्याचं सोल्युशन काढू, नियोजन करा, काम चालू करा.
काय एखादा खाल सचिन पाटील, काल हा माणूस काल जर हा माणूस मेला असता तुम्ही काय केलं असतं?
मी आणि सर, मी तुम्हाला सकाळी पण विचारलं होतं की सर, खोदू का? तर बिनधास्त खोदा.
हो भाऊ, काल हा माणूस मेला असता पोरगा आमचा थापशी पोरगा, तुम्ही काय केलं असतं?
बिनधास्त खोदू म्हणे. पण मी आता हे बघा साहेब, डेंजर पट्टी वगैरे अजून तिकडे लावून ठेवलेले
तुम्हाला मी तर सकाळी पण सांगून गेलो तुम्हाला काय तुम्ही डायव्हर्शन टाका. त्याला आम्ही आता सांगून गेलो.
गाड्या कंट्रोल होणार.
हो. हो.
आला कुठून मला तेच समजलं नाही.
हो भाऊ.
घरी घरी चालला होता नागझरीवरून.
पाटील, याला काल सांगून गेलो, मी पण फिरून गेलो इथून ना.
काल ती पट्टी नव्हती, काल इकडे काम चालू होतं, पण हा रस्ता चालू नव्हता.
पट्टी काय होणार आहे?
संध्याकाळी जाताना सगळ्या पर्याय करून गेला होता.
नाही, म्हणजे हे ना,
बोलतोय.
सगळं बंद केलं.
सगळं बंद केलं.
हे सगळं बंद केलेलं. स्वतः मी इथं उभा राहून इथं सगळं हे पट्ट्या बिट्या बांधून दिल्या, त्या पट्ट्या बांधल्या.
सचिन, सचिन, सचिन.
मी स्वतः बांधून
भाऊ, एवढी पट्टी रात्री तुम्ही दिसेल का उतरून उतरता मला?
संतोष, पण तुम्ही थोडं तरी मान्य करा ना का आमची हायगयपणा होतो.
चढून आहे, उतरून कसे काय?
आता मी काल तुमच्या समोर फोर व्हीलर घेऊन आलो, तुम्ही बोलायला पाहिजे होता ना का पाटील तिकडनं रस्ता नाही बंद आहे, डायव्हर्शन आहे.
तुम्ही आले कुठून तोच माझ्या लक्षात नाही आलं.
मी घरून आलो, माझ्या गाडीत पेशंट, हा माझ्या गाडीत पेशंट होता.
शिवाच्या पाडावर आपण
नाही, काहीच नव्हतं ना, मी तुम्हाला बोललो नाही का? मग माझी गाडी, माझी फोर व्हीलर कुठून आली का वरून?
नाही, दाखवा.
हे नाही कुठं जागरी करत नाही ना का आमचं चुकते असं.
सगळ्या सगळ्या मोरींना डायव्हर्शन दिले. आता याच दोन मोरींसाठी आमचा होता
कुठल्या कुठल्या मोऱ्यांना दिले सांगा चला तर ना तुमच्या फोर व्हीलर मध्ये आम्ही चार पाच
सगळ्या मोरींना पाटील साहेबांना घेऊन आम्ही
तुम्ही काय करायला पाहिजे माहितीये का? हे नागझरी बाउंड्री आहे, सुदेश आणि किशोर तुम्हाला काय बोलला तो त्याला बोलायचं ना.
साहेब विश्वास ठेवा, सकाळीच विचारलं, दोघी एकत्र भेटलो, 9:15 वाजता आम्ही दोघं एकत्र भेटलो.
ते काय बोललं मला माहित नाही.
तुम्ही खोदा, अलाइनमेंटला रस्ता आहे, ही त्यांची प्रॉपर भाषा होती.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही माझं ऐका. इथे जर नॉर्मल करता आले असतं की नाही? हा चढाव उतार नॉर्मल करता आले असतं की नाही?
लोकांची जागा आहे, याच्यामध्ये मी काय नाही, तो फक्त जेसीबी उतरवण्यासाठी एक
जेसीबीचा आहे का सर्व्हिस रोड आहे तो?
सर्व्हिस रोड नाही होता.
मग कशा गाड्या चालतात तिथून?
देवा शपथ सांगतो, सर्व्हिस रोड नाही.
गाड्या चालतात कशा काय मग?
असा विचार होता की तिकडे लावलाय मी पावड्यांच्या घराजवळ आता पण.
नाही नाही, तिथे नाही बोर्ड नाही काही आहे. खाली नाही नाही, नाही, नाही.
सर, आता चालत चला.
हे तर तुमचं चुकतं ना. कुठलीच गोष्ट ॲग्री करत नाही.
तुम्ही तुम्ही असं या मोऱ्या काढला तर डायरेक्ट तिथे टाका ना, एक वाहन जाणार नाही.
एक गाडी
किंवा दोन दोन चार चार मोरे एकदाच खोदा ना. आता 10-15 दिवस या मोरेला घालवतील परत. अहो, आता किती नाही, नाही.
पुढच्या तीन.
अरे फोटो नंतर टायमिंग दाखवत्या फोटोचा. अरे हो ना, पण तो टायमिंग आहे ना त्याच्यावर.
ऐकून घे ना, माझे ही मोरी चालू करण्याच्या अगोदर मी तिकडे बोर्ड लावला.
नाही, नाही, तुमच्यावर विश्वास ठेवून नाही, तुम्ही आम्हाला वेड्यात काढता.
बोर्ड मी लावला ना तिकडे अगोदर, नंतर मोरी
हे आपल्याला चुत्यात काढतात कधी पण.
अर्धा रस्ता चालू, अर्धा रस्ता बंद.
मग काय नाही, बोला, तुम्हाला एवढा सपोर्ट करून
एवढा फायदा काय?
पुढे एक पाडा गाड्या येतात, त्याच्यामुळे थोडी जागा आपण ठेवलेली.
पाटील पाटील हो, हो. ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
एवढे लोक बोलतात काय
ना म्हणजे
हा. आणि हे संघर्ष समितीचे ते कामाला ठेवण्यासारखे आहेत.
बोर्ड नव्हताच लावलेला ना बाबू.
लक्ष आहे त्यांना काय काय.
काम इकडे चालू तोपर्यंत रस्ता काहीच नव्हता साईडला.
हा, काम बंद ठेवा याच्याशिवाय आणि वर्ष कोण तुमचे जेई फी आहे ते पण येऊ द्या इकडे.
सगळ्यांना बोला. सर्वांना या स्पॉटवर.
काय माहितीये का एक सिस्टीम असते.
तुम्ही कशाला तोंड कशी पडता?
एक रस्ता आपला कॉन्क्रीटचा आहे, बरोबर, जयेश पावडे घराजवळ अर्धा रस्ता पूर्ण चालू आहे. लोकांना काय वाटतं, लोकांना रस्ता चालू आहे.
बरोबर.
आणि ते पण ऐका ऐका ऐका, आणि ही मोरी खोदायच्या अगोदर डायव्हर्शन द्यायला पाहिजे ना. हा? सचिन भाऊ, सचिन भाऊ, सचिन भाऊ, ए, इथं फाउंडेशन खड्डा खोदायच्या अगोदर डायव्हर्शन द्यायला पाहिजे ना. खड्डा खोदून झाला होतं होतं होतं.
थोडंसं कसं आहे, तुम्ही डायव्हर्शनवर जो मारा, लोकांची सुरक्षितता बघा बरं.
तुम्ही सगळे
लोकांना
आम्ही साहेब, आमच्यावर विश्वास असेल तर मी अजून एकदा सांगतो,
सुरक्षित आहे.
विश्वास आहे,
9:15 वाजता भेटलो आम्हाला डायव्हर्शनचा
विश्वास आहे तुमच्या कामावर आमचा खूप
तुमच्या कामाबद्दल विषय नाही, पण हा माणूस का मेला
मग त्याच्या अगोदर तुम्ही हा खोदला होता ना, अगोदर डायव्हर्शन द्यायला पाहिजे ना.
दुपारी झाला.
त्याच्यानंतर माझी ना तुमची झाली. हा, गेला.
आता मी काय म्हणतो सचिन भाऊ, एक मिनिट सचिन भाऊ, हे बघ. हो, सचिन भाऊ या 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 ना, ती गाडी होती बघा, एक मिनिट, ती गाडी उतरायची.
पण ती गाडी तिच्यासाठी रस्ता नाही ना सर.
मग रस्ता नाही तर मग तिकडे हे करा ना. अहो जबरदस्ती कशी करेल
मग त्याला त्याला दाखवा ना, मग त्याला सांगा ना.
तुम्हाला गाडी नाही काही गोष्टी कालच्या दिवसाला
भाऊ, मी काय बोलतो, त्यांना तोंडी बोलायचं, बोर्ड बोलायचं, त्यांना तोंडी बोलायचं.
नाही ना, तसं नाही, मी जेसीबी तुम्हाला सांगितलं
होतच नाही, बोर्ड फेकून देतात तुमचे आमचे.
तुम्हाला या जनतेचे एवढं सहकार्य ना, एवढं सहकार्य कुठंच नाही.
आलो तेव्हा
बोर्ड लावायची पद्धत असते, ती पद्धत.
नागझरी बोर्ड.
काहीच नाही, मी त्याला सांगितलं, मी स्वतः सांगितलं.
असं उंचवट्यावर बोर्ड लावा तुम्हाला, एक 100-200 फुटावर बोर्ड लावा.
तुला पण मी फोन केलेला की नाही?
100%.
रस्ता नाही इथे.
पाहिला आम्ही संघर्ष समिती बनवले, लोक आमची साप चोदंबटी काढतात.
या तुम्ही इथे, तुम्हाला दाखवतो.
आला नाही ना, मी येऊन तुला फोन पण केले.
ऐका.
काय करून फायदा आहे? आम्ही का तुमच्याकडे जा
ए ए बाळा, ए, ए, मी काय जरा शांत राहा. आता काल त्या मुलाचे ऍक्सिडेंट झालं, त्याला किती लागला, काय लागला, तुमची थोडी सहानुभूती होती का नव्हती?
तुमचा एक ते प्रतिनिधी आला का सचिन भाऊ, तुमच्या एक मिनिट आहे, एक मिनिट.
आता मग रात्री आता एवढे तास उठून पण होऊन गरीब घरचा पोरगा आहे तो.
फोन उचलत नाही तो.
तुमची कंपनी नागझरीमध्ये, हा? तुमच्या कंपनी शेकडो लोक इकडे पडले आहेत. इथे जवळ संतोष भुवन आहे, हा तो चालके इंजिनियर आहे. एक व्यक्ती तरी गेला असता रात्री आम्हाला बरं वाटलं असतं, बाबा कंपनीचा व्यक्ती पट्टा.
अहो, आम्ही जाऊन आम्ही 1 वाजता रात्री 1 वाजेपर्यंत
15-20 मिनिटामध्ये तुमचा व्यक्ती हजर झाला.
आणि तुम्ही हरकत नाही, पण मेसेज तर टाका.
नाही ना, पण मेसेज टाका आहेत ना तुम्ही त्या याच्यावरती.
बोललो होतो.
नाही नाही, जायला पाहिजे. तुमचा एक कॉल पण आम्हाला आला.
तुम्ही किंवा संतोष पाटील आपले कोणतरी आला
यांचा साधारण कॉल सुद्धा नाही आला.
तुमचं म्हणजे तुम्हाला बोलण्याची
जागेवर.
साहेब, मी आता पहिला
ह्याच्यातच नाही तुम्ही.
नाही, आता नाही.
त्याची बहीण आणि ते
निर्लज्ज
हो सचिन भाऊ, तुमच्या ह्या कॉन्ट्रॅक्टरचा साधारण साधा कॉल पण नाही मला की जाऊन तिकडे बघा.
सावंत.
आम्ही येतो.
तुम्ही जाऊन आले ते माहिती आहे.
पाटील साहेबांशी बोलले म्हणे ना.
मी एक वाजता
पाटील साहेबांशी बोलले.
आमचा आम्ही वाद घातला आमचा वाद झाला उलट त्याच्यावर.
तुम्ही दवाखान्याचा खर्च दवाखान्याचा खर्च हे लोक देतील ना.
तू बाजूला
आणि तो जो मुलगा जोपर्यंत घरी बसेल आणि जिकडे कामाला होता त्या पगाराचा त्याला पगार द्यायचा महिन्याचा, कारण की तो कमावत होता, ती त्याची 2-3 महिने घरी बसेल, ती कमाई त्याची बंद झाली ना आता.
त्याच्या घरात सहा लोकं आहेत. सहा लोकं
काय मी काल तर त्या दादा
हे बघा, हे शक्यच नाही की तो तिथून
माझे जे ओळखीचे आहेत, त्यांना मी सगळ्यांना सांगितलं.
तिकडे पट्टी लावलेली आणि तो माणूस ती पट्टी हे करून डायरेक्ट सरळ आला, हे शक्यच नाही असं.
बिचाऱ्या कामावर थकून आला.
ती पट्टी नव्हती.
त्याला माहितीच नाही ना.
ज्या ज्या माणसांनी त्याला इथून उचललं ना, ते लोक सांगतात की तिथे पट्टीवर काहीच बदल
तुम्हाला एक सचिन भाऊ.
काढलेत ना फोटो बोर्डाचे आपले.
हा तर काही
सचिन भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
टायमिंग पण दाखवा.
फोटो दाखवून चालणार नाही.
एवढा उंच होत आहे, एवढा एवढा उंच होत आहे, लहान पट्टी काय दिसणार आहे?
एक सांगू का? तुम्ही सगळे वरिष्ठ आहेत माझ्याजवळ.
वैभवने तुला आमच्यासोबत फोन केलेला.
फोन केला व्हायला आला गावाची कुठे आहे?
मला खोदकाम करायचं, एक दिवस अलर्ट करा लोकांना.
जाऊ हायवेला.
बाईक घेऊन जा तुम्ही.
मला देऊन नाही करणार हो, सूचना लावा तुम्ही, फलक लावा.
हा, मी काय म्हणतो, या गाड्या आता येऊच देऊ नका, बंद करा ना तिकडनं.
केलेला आहे ना.
मग कसं काय येतात?
सर चालायचं, मी तुम्हाला दाखवतो शिवाच्या पाड्यावर सगळं बंद आहे. हे पाटील पाड्यावरती गाडी बिडी जाण्यासाठी थोडीशी जागा असते साहेब.
आम्ही संघर्ष समिती बनवली. आमच्यामध्ये पण तिढा द्या होतो.
आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत
तिथे तिथे व्यवस्थित लावा ना का बाबा, एकही गाडी जाणार नाही तिथे.
तुम्ही आता आलात.
चला ना, जावा.
लाकडं बांधा, लाकडं बांधा.
माणूस तिथपर्यंत गाडी कंट्रोल करू शकता ना.
हा हा हा.
समज येतात. हा, तेच ना. तुम्हाला.
इथे पॅक करा. हा रस्ता
पॅक करून टाका, जाऊ दे ना, मरू द्या.
काल संध्याकाळी केलेला पर्यायी मार्ग होता.
दोन टाका, दोन गाड्या टाका ना लगेच तो.
दोन काय 10 टाकू आपण, करतच नाही आलो का?
हायवेला बाईक
रात्री त्या रोडला गाडी जाणं शक्य नाही. हे बनवा व्यवस्थित. त्या रोडला धोका आहे. त्या रोडला 200-300 गाड्या फिरतात रात्री.
मी यांना हा रस्ता दिलेला.
हा रस्ता दिला, चांगला रस्ता.
मला ही काय ना इथे हा सीधा रस्ता आहे.
नाही का संध्याकाळी?
मग तुम्ही हा रस्ता का बनवत नाही? कारण काय?
मी ना.